सध्या शेतकऱ्यांना सर्वात मोठी समस्या कुठली सतावत असेल तर ती म्हणजे शेतरस्त्याची. आपण बघतो अनेक शेतकरी शेतरस्त्याअभावी त्यांच्या जमिनी पडीक ठेवून आहेत किंवा त्यांना दुसऱ्याच्या शेतामध्ये विनवणी करून आपला शेतमालातला जे बी बियाणं खतं आहेत ते आपल्या डोक्यावर घेऊन जावं लागत आहेत. आता त्या संदर्भात mahasulmantri बावनकुळे साहेबांनी महत्वाचे आदेश दिलेले आहेत, ते काय ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. mahasulmantri chandrashekhar bavankule हे आहेत आणि त्यांनी आदेश दिलेले आहेत की जो कोणी हे शेतरस्ते अडवेल त्याला थेट त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि त्याला आत टाका, अशा पद्धतीचे आदेश आहेत. परंतु महसूल मंत्र्यांनी जशा पद्धतीने आदेश दिले त्या आदेशाची अंमलबजावणी त्याच पद्धतीनं व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये स्थानिक पातळीवर जे काय आपण तहसीलदाराकडे प्रकरण नेतो, तहसीलदाराकडे आपल्याला न्याय नाही भेटला तर आपण उपविभागीय दंडाधिकारी अर्थात आपण SDM कडे प्रकरण नेतो. परंतु त्या ठिकाणी ते प्रकरण नेल्यानंतर तिथं राजकीय लोकांचा इन्फ्लुएन्स वाढतो आणि त्याच्यामुळं जे काय चेलेचपाटे आहेत, कार्यकर्ते आहेत यांच्या बाजूला चुकीचा निर्णय दिला जातो, त्यामुळं सामान्य शेतकऱ्यावर अन्याय होतो. अशा हजारो नाही लाखो केसेस या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पेंडिंग आहेत. त्याच्याकडे त्या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती शिवरस्ते आहेत, त्याच्यानंतर सार्वजनिक वहिवाटा आहेत, त्याच्यानंतर आपले नंबरिंग टाकलेले रस्ते आहेत. तर या संदर्भात त्यांनी सांगितलं की त्याच्यावर सर्वेक्षण त्याचं केलं जाईल आणि सर्वेक्षण केल्यानंतर जो कोणी ती नंबरिंग काढेल त्याच्यावर त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई केल्या जाईल. त्याचबरोबर इतर समजा तुम्ही तहसीलदाराकडे त्या ठिकाणी एखादा प्रकरण टाकलं, तहसीलदारानं तुम्हाला न्याय दिला आणि तो तहसीलदारानं तुम्हाला न्याय दिल्यानंतर जर तो न्याय तुम्हाला आवडला नाही तर तुम्हाला असं वाटलं तुमच्यावर अन्याय झाला तर त्या ठिकाणी तुम्ही अपील करता SDO कडं, ठीक आहे, SDM कडं, उपविभागीय दंडाधिकाऱ्याकडं. मग त्याच्याकडे तुम्ही अपील केल्यानंतर त्यानं जो निकाल दिला तो निकाल त्या ठिकाणी अंतिम ठेवण्याच्या विचारामध्ये त्या ठिकाणी सरकार आहे, जेणेकरून याच्यामध्ये थोडी ट्रान्सपरन्सी येईल, लवकरात लवकर निकाल लागेल. आणि साहजिक आहे तहसीलदार आणि तहसीलदारानंतर SDM या दोघांनी जो निकाल दिला तो निकाल त्या ठिकाणी अंतिम असतोच, कारण की त्यांना त्यातलं कळतं. आणि त्याच्यामध्ये फक्त त्यांनी मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राजकीय लोकांचं न ऐकता त्या ठिकाणी खऱ्याला खरं म्हणण्याची ताकद ठेवली पाहिजे. आज अनेक शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत की त्यांना शेतामध्ये जाण्यासाठी शेतरस्ता नाहीये आणि त्याच्यासाठी सरकारने हे जे आदेश दिलेले आहेत याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जर झाली तर शेतकरी नक्कीच सुखावणार आहे. त्यानंतर विशेष म्हणजे आपण अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर शेतरस्ता घेतो, निकाल आपल्या बाजूला असतो, सर्व आपल्या बाजूला असतं, पण तरी पण आपल्याला पोलीस संरक्षणाची फी त्या ठिकाणी भरावी लागते. तर फी सुद्धा रद्द करण्याच्या प्रयत्नामध्ये बावनकुळे साहेब आहेत किंवा सरकार आहे असं त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहितीये का, की नागरिक बदलला की देश बदलतो, जशी राजा तसा प्रजा.
नेता ही जनतेचं प्रतिबिंब असतो, कारण की जनतेनं तो निवडून दिलेला असतो. जशा पद्धती जनतेची मानसिकता असते त्याच पद्धतीचा नेता निवडून जातो. त्यामुळे तुम्ही उपविभागीय अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील यांना ठणकावून सांगितलं पाहिजे की सरकारने अशा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत आणि तुम्हाला याच्यावर तातडीने त्या ठिकाणी सुनावणी घेऊन आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे. आता त्या ठिकाणी फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे, शेतं खाली व्हायला लागलेले आहेत. आता जवळपास मे पर्यंत आपल्याला उन्हाळा असतो, याच्यामध्ये तुमच्या मोजण्या असतील, तुमचे शेतरस्त्याचे प्रकरण असतील, यासाठी अर्ज करा, तहसीलदारांना बोला, उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना बोला, त्यांच्याकडे प्रकरण दाखल करा, त्याचा पाठपुरावा करा, त्यांच्यावर प्रेशर आणा. आणि खुद से बडी ताकद इस जमाने में कोई होती नाहीये. त्यामुळं सामान्य माणसाची सगळ्यात मोठी शक्ती असते, त्या शक्तीचा वापर करा आणि तुमच्या शक्तीचा वापर करून तुम्ही तुमचे शेतरस्त्याचे प्रकरण मार्गी लावून घ्या. सरकार तुमच्या सोबत आहे, mahasulmantri तुमच्या सोबत आहेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.